If you need a hand, I am here for you.
If you get lost, I'll lead you back, yeah.
Walk that extra mile.
Just so I could be beside you.
If the end is near, just know that I got you.
Hi, hello, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर गावावरून येऊन मला आता 8 दिवस झाले. आज आहे शुक्रवार. मी रविवारी संध्याकाळी चालली आहे, पण माझी तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मी नंतर व्लॉगिंग केलं नाही. काय झालं होतं हे नंतर मी डिटेलमध्ये सांगेन तुम्हाला, पण विकनेस आहे अजूनही. आणि हे बघा, एनर्जी ड्रिंक सोबत आहे. आणि मी पुन्हा कुठे निघाली आहे, तर आज मी निघाली आहे पोद्दार प्रेप स्कूल जे आहे डुडुळगावला, तिथे श्रावण सखी हा कार्यक्रम आहे. अर्थातच तुम्हाला कळलं असेल की कसा हा कार्यक्रम होणार आहे. मंगळागौर असणार आहे, फॅशन शो असणार आहे, पाककलाकृती, then beautician म्हणजेच मेकअप आर्टिस्ट असणार आहे, त्यांचं कॉम्पिटिशन असणार आहे, डान्स असणार आहे. तर अशा वेगवेगळ्या स्पर्धांचा हा छान मस्त कार्यक्रम आहे आणि त्याची होस्ट, त्याची अँकर मी आहे आज. आणि चला बघूया की कसा होणार आहे आजचा प्रोग्रॅम. प्रोग्रॅमही मी दाखवते तुम्हाला आणि माझं अँकरिंगसुद्धा. तर मी तर एक्सायटेड आहे आणि आहो आहेत माझ्यासोबत. अर्थातच आहोंनी सुट्टी घेतली आहे खास माझ्यासाठी, कारण माझी तब्येत खरंच बरी नाही आहे आणि वेळ लागणार आहे तिथे या सगळ्या प्रोग्रामला यायला पण लेट होणार आहे. तर माझ्या काळजीपोटी आहो आज माझ्यासोबत आहे. आणि ही पहिली वेळ आहे माझी अशी मध्ये अँकरिंग करण्याची. मी कधीच, मला आठवत नाही की मी असं अँकरिंग वगैरे केले. हां, स्टेज परफॉर्मन्समध्ये मी डान्स 2-3 वेळा केलेत आणि मी भाषणं केलेली आहेत. डिस्ट्रिक्ट लेवलपर्यंत मी स्कूलमध्ये भाषणं गाजवलेली आहेत, बट कधी अँकरिंग केलेलं नाही आहे, होस्ट केलेलं नाही आहे. तर चला, आज माझी ही बाजू पण तुम्ही पाहणार आहात. बघूया मला जमणार आहे की नाही. सुस्वागतम, सुस्वागतम, शुभ स्वागतम. मी शुभांगी प्रवीण भोसले तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून. साड्यांच्या निर्या बनवतो, राईट? प्लेट्स म्हणतो आपण त्याला. तर त्या प्लेटसुद्धा किती बनवायच्या, हां, म्हणजे त्या निर्या आपल्याला त्या दिवशीसाठी लकी ठरतील. म्हणजेच फॉर एक्झाम्पल की पूर्वी 6-6.5 मीटरची साडी असायची आणि ती हळूहळू आता 5-5.5 मीटरवरती आली आहे. कारण सांगितलं गेलंय की 7 7 निर्या झाल्या पाहिजेत, म्हणजे 7 प्लेट्स बनल्या पाहिजेत. आपले जे काही 7 चक्राज आहेत, हा आहे या मंगळागौरचं आणि तीच मंगळागौर आज इथे होणार आहे. आणि माझी सुद्धा ही पहिलीच मंगळागौर आहे जी मी तुमच्यात जगणार आहे, खेळणार आहे. आणि thank you Sheetal ma'am, Lakshmi ma'am की ज्यांनी मला इथे इन्व्हाइट केलंय. तर चला आता आपण दीप प्रज्वलनासाठी सुरुवात करणार आहोत आणि आजचं दीप प्रज्वलन होणार आहे. प्लीज टाळ्या वाजवण्यासाठी कंजूसी करू नका. टाळ्या वाजवण्याने सुद्धा हेल्थ बेनिफिट होतात आपल्याला. तर मोठ्याने एकदा पुन्हा एकदा टाळ्या आणि आपल्या सगळ्यांसाठी टाळ्या होऊ द्यात. विद्या दे, शक्ती दे, ज्ञान दे मा सरस्वती. कार्यारंभी तुला पूजावे गणनायका गणपती, कार्यारंभी तुला पूजावे गणनायका गणपती, देव हा देवांचा अधिपती. अशा या श्री गणेशाचं आणि सरस्वतीचं पूजन दीप प्रज्वलनासोबत झालेलं आहे.
वीणावर दंड मंडित करा या श्वेत पद्मासन.
2 जून 2024 रोजी या स्कूलचं ओपनिंग झालेलं आहे. सौ लक्ष्मी जाधव आणि सौ शीतल परदेशी यांच्या संकल्पनेतून या स्कूलमध्ये क्लासेस आहेत play group, nursery, junior KG आणि सिनियर KG. क्लासेसचं युनिकनेस म्हणजेच क्लासेसचं या वैशिष्ट्य असं की हे सर्व क्लासेस AC आहेत आणि हायजीन खूप छान प्रकारे मेंटेन केलेलं आहे. मी स्वतः यांचं स्कूल आल्यानंतर पाहून आली आहे. तसंच पोद्दार इंटरनॅशनल स्कूल यांचंच हे प्री स्कूल आहे, जिथे वेल क्वालिफाईड टीचर आहेत, वेल एक्सपिरियन्स्ड टीचर आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1 to 1 स्टुडंटसोबत इकडे इंटरॅक्शन होतं.
कॉपीराईट इश्यूमुळे मी सॉंग्स तर इकडे प्ले नाही करू शकत, बट जो काही हा श्रावणसखीचा कार्यक्रम होता आणि यामध्ये पार्टिसिपेंट केलेले मंगळागौरचे ग्रुप किंवा इतर डान्स ग्रुप भन्नाट होते, अगदी खूप छान परफॉर्म करत होते सगळे.
If you need a hand, I am here for you.
If you get lost, I'll lead you back, yeah.
Walk that extra mile, I would do that too.
Just so I could be Beside you.
If the end is near, just know that I got you. I'm your armor when things
आमचा हिरकणी डान्स ग्रुप आता जी आम्ही सादर केलं तुमच्या समोर, जे नृत्य सादर केलं त्यामध्ये सगळ्या इक्विपमेंटचा यूज करून, म्हणजे मंगळागौरीमध्ये जे जे आपण यूज करतो ते लाटणं असू दे, सूप असू दे, कळशी असू दे किंवा फुगडे असू दे किंवा सगळे प्रकार. आणि दुसऱ्या ॲक्टमधून आम्ही हे दर्शवलं की आता जे इवन सगळ्या भारतातच जे चालू आहे त्याच्याबद्दल महिलांना काही ठिकाणी दोष दिला जातो. पण मला असं वाटते की सगळ्यांना असं वाटतं की स्त्रियाच्या डोक्यावर पदर असावा, पण मला असं वाटतं बघणाऱ्याच्या नजरेतच आदर असावा. हे आताच आम्ही सॉन्ग सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांना समर्पित केलं. Thank you.
Ganesh वंदना जी कार्यक्रमाच्या सुरुवातीला होते, पण ती राहिली होती कारण छवी स्कूलमध्ये होती त्यावेळेला. आता ती स्कूलमधून आली आहे, तर आपल्याला ती एक सुंदर असा डान्स परफॉर्मन्स दाखवणार आहे, जो कॉम्पिटिशनमध्ये नाही आहे.
We can leave tonight, leave it all behind.
Bharatiya Janata पार्टीच्या धडाडीच्या सामाजिक कार्यकर्त्या आहेत त्या. सक्सेसफुल व्हिजन अकॅडमीतर्फे त्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सगळ्यांनी फॅशन शोला सुरुवात होते.
Mine too, I'll fight for you when things get hard. Lay it all on me when you're not strong enough to carry on. Baby, you should know I got you. Baby, you should know I got you. You should know.
माझं नाव प्राजक्ता शेंडे. मी बेसिकली परभणीची आहे आणि इथे 3 वर्षापासून एका UPSC अकॅडमीमध्ये ॲज अ टीचिंग स्टाफ म्हणून मी जॉब करते. माझे UPSCचे 2 अटेम्प्ट झालेले आहेत, एक मेन्स झालेली आहे आणि माझा इंटरेस्ट म्हणजे त्यात हॉबी म्हणजे बेकिंग. तर तुम्ही आज प्लीज माझे केक्स ट्राय करता. Thank you.
Okay. Receive करायचं आहे. असं नाहीये की तिथे जाऊन तुम्हाला काही परचेस करावं लागेल. तिथे फक्त जायचंय, ते कुपन दाखवायचंय, तुम्हाला हमखास गिफ्ट मिळणार आहे.
चल ग बाई खेळूया मंगळा गौर खेळूया, मंगळा गौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदाने नाचू गाऊ, मंगळा गौर खेळूया. खेळ फुगळ्या ग खेळ फुगळ्या ग खेळ फुगळ्या, फुलपाखरू कसे उडते, झोका बघा कशी माझी सखी खेळते, दंड फुगडी दंडाची बाई दंडाची, केरसुनी घालते अंडे कू कू कू. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. ताम तौली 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 कंबर लवली लवली लवली. हाय पाण्यामंदी नाही पाहिला कंदी, हाय पाण्यामंदी नाही पाहिला कंदी, मला जंजिरा दाखवाल का? ओ नाखवा बोटीन फिरवाल का? ओ नाखवा बोटीन फिरवाल का? हे रामदोरी हे ड्रग्स सोड ग पोरी, मरणाची वाट लावी. हे ड्रग्स म्हणजे जिवंत मरण, ड्रग्स सोड ग फुलेल ग जीवन, दिंड मोड ग पोरी, दिंडाची लांब दोरी. हे झिम्मा. चांदणं चांदणं पीठ भर चांदणं, चांदुल्या रातीला बाजा ग बाई, चांदुल्या रातीला बाजा. या बाजेवर कोण देव निज ग, कृष्ण देव निज, राधाबाई घाली तेव्हा रागबाई, राधाबाई घाली तेव्हा रा. तांदूळ सडो. भरलेला खिसा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा जगातील माणसं दाखवतो. तांदूळ सडो बाई तांदूळ सडो, भिकाऱ्यांना पैशाची भीक न देवो, खाण्याचे पदार्थ देऊया ग, बाल शोषण रोखूया ग. तांदूळ सडो बाई तांदूळ सडो. आळुंकी. सख्यांनो, सेल्फीचा मोह करत असताना स्वतःला जपावं, दरी खोऱ्यामध्ये का बरं झोपावं? आळुंकी साळुंकी सेल्फीची चलती, तुझी माझी पालखी, पगड फू बाई पगड फू.
महाराष्ट्रीयन लुक आणि साऊथ इंडियन लुक.
दोन लुक केले का तू? अतिशय सुंदर झालंय. आणि मोस्टली जे तू हे केलं आहे, काय म्हणतात, बेस जो केला आहे अगदी सुपेरियर झालाय, अतिशय सुंदर झालाय, व्हेरी नाईस. बरं, तुला दोन लुक करण्यासाठी किती वेळ लागला ते सांगशील?
साधारण एक लुकसाठी एक ते
मला आवाज येत नाही, प्लीज.
हॅलो, हां, साधारण एका लुकसाठी 1 ते 1.5 तासापेक्षा जास्तच वेळ गेला असेल.
I like the way you're thinking. I don't really care about the music on the dance floor. I don't really mind all the smokers in the bathroom. I don't care at all, baby. You got my attention. So you were saying.
रोजच्या जबाबदारीमधून स्त्रियांना स्वतःच्या कलागुणांना वाव देणारे हे असे कार्यक्रम खरंच व्हायला हवे. यामध्ये काही वर्किंग वुमन होत्या तर काही होममेकर होत्या, तरीसुद्धा प्रत्येकीने आपापल्या जबाबदाऱ्या अगदी व्यवस्थित सांभाळून स्वतःसाठी वेळ काढला होता आणि ते त्यांच्या परफॉर्मन्समधून दिसून येत होतं.
कार्यक्रम तसा खूप मोठा होता, पण पूर्णपणे रेकॉर्ड करता नाही आला. जमेल तितकं रेकॉर्ड केलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा.